पावसाळा आणि कुरकुरीत चटपटी टेस्टी पदार्थांचं नातं हे अगदी जिव्हाळ्याचं असतं. मस्त बाहेर धुंद असा पाऊस पडतोय आणि ह्या पावसामध्ये आपण गरमागरम उकळता चहा पितच असतो, पण त्या उकळत्या चहाबरोबर आपल्याला काहीतरी खायचं असतं. तर आज आपण अगदी हेल्दी बेसन पीठ न वापरता ज्वारीचं पीठ वापरून आज आपण एकदम कुरकुरीत अशी कमी तेलकट, तेलात न सुटणारी आळूची वडी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. आता आळूची पानां पानं मी इथे घेतलेली आहे, ती जी गावरान पानं असतात असतात आपली गावाकडे, म्हणजे राजस्थानी पानांच्या अगोदर जी पानं आपण सगळीकडे वापरली जायची ती गावरान पानं मी इथे घेतलेली आहे. पानं अशी कवळी आणि नाजूक घ्यायची. त्यानंतर ना इथे मी घेतलेले एक वाटी ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं नाही, तसंच घ्यायचं. आता आपण यामध्ये कोणकोणते मसाले घालायचे ते बघूया. आळूची वडी बनवताना तीळ आणि ओवा भरपूर घालायचा, एक चमचा ओवा हाताने चोळून घालायचा. त्यानंतरनं पांढरे तीळ तुम्हाला किती घालायचे तेवढे तुम्ही घालू शकता, प्रमाणापेक्षा जास्त घालू नका, पण अगदी त्यामध्ये साजेल सुजेल असे आळूची वडी आपल्याला खायला लागेल अशी तीळ आपल्याला यामध्ये घालायचं. एक चमचा आपल्याला बडीशेप घालायचे, एक चमचा आपल्याला जिरे घालायचे, एक चमचा धने आपल्याला यामध्ये घालायचं. अगदी जसं आपल्याला बाजारात विकतची भेटती ना आळूवडी राजस्थानी, अगदी तशी आपण इथे बनवतोय. थोडीशी हळद घालायची, थोडासा हिंग घालायचा आहे, धने पावडर घालायची आहे, लाल तिखट आपल्या आवडीनुसार आपल्याला यामध्ये घालायचं आहे, गरम मसाला आपल्याला यामध्ये थोडासा घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतरनं इथे मी घातलेली आहे आलं, लसूण आणि लाल मिरचीचा ठेचा एक चमचा मी इथे घालून घेतलेला आहे. त्यानंतरनं दोन किंवा तीन चमचे आपल्याला चिंच गुळाचा कोहळ यामध्ये घालायचा, म्हणजे चिंच गुळाची चटणी घालायची. जितकी आंबट गोड असते ना तेवढी ती आळूवडी छान लागते. आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आणि पाणी घालून आपल्याला हे सगळा मसाला पहिला पाण्यामध्ये व्यवस्थित खलवून घ्यायचा आणि नंतरनं जे आपण ज्वारीचं पीठ घेतले ते यामध्ये घालायचं. आता ज्वारीचं पीठ घेतल्याच्या नंतरनं आपल्याला चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं किंवा हाताने घेतलं तरी चालेल.
पण हे पीठ खलवताना पाणी जास्त लागत नाही. ज्वारीचं पीठ खलवताना पाण्याचं प्रमाण अगदी आपल्याला जपून वापरायचं आहे, एकदम घालायचं नाही, तर थोडं थोडं घालून आपल्याला असं घट्टसर पीठ आपल्याला इथे खलवून घ्यायचं या पद्धतीने. पातळ करू नका किंवा भाकरीला मळतोय असंही करू नका, तर असं आपल्याला खलून घ्यायचं आहे. इडली पात्रामध्ये मी उकडून घेणार आहे. इडली पात्राला मी तेल लावून घेतलेले आणि भांड्यामध्ये पाणी घालून आपण इडली पात्र भांड्यात ठेवून घेतलेले. आता काय करायचं आहे, आळूच्या पानांचा पाठीमागचा जो देठ असतो तो सुरीने कापून घ्यायचा आणि लाटण्याने आपल्याला असं शिरा मोडून घ्यायच्या, म्हणजे आळूची वडी फाटत नाही किंवा आळूची वडी सुटतसुद्धा नाही, व्यवस्थित तिचा रोल बनतो. त्यानंतरनं आपल्याला पुढची जी साईज असते पानांची ती खाली घालायची आहे आणि पाठीमागच्या भागाला आपल्याला पीठ लावून घ्यायचं. एकावरती एक पानं आपल्याला उलटी सुलटी अशी ठेवून पीठ लावायचं. भरपूर पीठ लावा, काही हरकत नाही आहे, चांगले लागते खायला. जसं आपण दिरडं खातो अगदी तशीच त्याची टेस्ट येते. आणि पाच किंवा सहा पानं, याच्यापेक्षा जास्त पानांचा मोठा रोल बनवू नका किंवा त्यापेक्षा जास्त पानंसुद्धा एकावरती एक घालू नका. पीठ आपल्याला चांगलं व्यवस्थित सगळ्या साईडने पसरून लावायचं असं या पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला आळूवडी रोल बनवून घ्यायचा. आता रोल बनवताना सुद्धा तो कसा बनवायचा आहे तर चारही बाजूने ते दुमतायचं. पाठीमागचा भाग जो आपण आपल्या बाजूला जो भाग असतो तो दुमतायचा, त्याला पीठ लावून घ्यायचं. मग कडेचा एक भाग दुमतायचा, त्याला पीठ लावायचं. दुसऱ्या कडेचा भाग दुमतून घ्यायचा, त्याला पीठ लावायचं आणि मग पुढचा भाग आपल्याला दुमतायचा आणि मग पीठ लावायचं. असं एकात एक जर गुंतून तुम्ही भाग असे दुमते केले तर आळूवडी अजिबात तेलात तळताना सुटत नाही. वरून व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आणि मग घट्टसर असा रोल आपल्याला इथे बनवून घ्यायचा या पद्धतीने. जितका तुम्हाला घट्टसर रोल व्यवस्थित बनवता येईल तेवढा तुम्हाला घट्टसर असा रोल इथे बनवून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशी आपली आळूची वडी बनवून तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे, कडेने जर एखादा भाग पोकळ राहिला असेल तर काय करायचं आहे, हे पीठ जे आहे ना ते आपल्याला असं चमच्याने किंवा हाताने लावून घ्यायचं, म्हणजे आळूची वडी सुटली जात नाही. इडली पात्रामध्ये मी उकडायला ठेवते, कारण इडली पात्रामध्ये पटकनी उकडली जाते. अगदी आता आपण त्याच पद्धतीने दुसरीसुद्धा आळूची वडी आपण इथे बनवून घेतोय. पीठ तुम्हाला जितकं हवा तितकं तुम्ही लावू शकता, कारण तेलात ती कुरकुरीत तळली गेली की खायलाही ती खूप छान लागते. फक्त लक्षात ठेवा, तुम्ही इथे बघत असाल व्हिडिओमध्ये मी पानं कशी एकावरती एक उलटी सुलटी अशी ठेवली, म्हणजे एक भाग पुढं केला तर मग पुढचा भाग मागं करायचा, असे आळूवडी आपल्याला गुंतवत पानं गुंतवत आळूवडी बनवायची.
दोन्ही पण बनवून तयार झालेलं आहे. झाकण लावून आपल्याला आता उकडायला ठेवायची. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि फक्त दहा मिनटं आपल्याला आळूवडी इथे उकडून घ्यायची. दहा मिनटापेक्षा आळूवडी तुम्ही जास्त वेळ उकडत ठेवू नका, नाहीतर सगळी अशी हिदहिद पानं होतात आणि ती खूप प्रमाणापेक्षा शिजली जाते. तर दहा मिनटानंतर ना आपली आळूवडी शिजली गेलेली इथे तुम्ही बघू शकता. आता इडली पात्राला आपण तेल लावलं होतं त्यामुळे ती सहज निघालेली आहे, अजिबात खाली चिटकली वगैरे नाही. चाळणीत वगैरे ठेवण्यापेक्षा इडली पात्रामध्ये आळूवडी ठेवली ना तर अजिबात चिटकत नाही पीठ वगैरे, तुम्ही इथे बघू शकता. आता आळूवडी आपल्याला गार करायला ठेवायची. आळूवडी आपण जेव्हा उकडून घेतली, गरम असताना अजिबात तिला कटसुद्धा करायची नाही किंवा गरम असताना ती आपल्याला तळूनसुद्धा घ्यायची नाही, तर तिला गार करून घ्यायची आणि मग तळायला आपल्याला कट करायची. आता कट करताना कशी करायची, जर तुम्ही शालो फ्राय पॅनवरती करणार असाल तर यापेक्षा थोडीशी तुम्ही पातळ अशी वडी काप कापू शकता, पण आपल्याला तेलामध्ये ती तळून घ्यायची म्हणून आपल्याला थोडीशी ती जाड ह्या प्रमाणात इथे अशी आपल्याला आळूवडी कट करून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता अजिबात कापताना सुद्धा आळूवडी आपली इथे सुटलेली नाही आहे आणि जाडीचं प्रमाण तुम्ही बघशाल तर अगदी तेवढंच ठेवायचं. आता तळताना काय करायचं आहे, पहिलं तेल गरम करून घ्यायचं, गॅस बारीक करायचा आणि तेलाचं टेम्परेचर अगदी मिडियममध्ये आलं पाहिजे, जास्त गरम तेलामध्ये आळूवडी तळायची नाही. तर चांगलं असं थोडं कडकडीत झालं पाहिजे, पण तितकंही कडकडीत नाही का तेलाचा धूर निघेपर्यंत तेल तापवायचं नाही. आळू तेलामध्ये आळूची वडी सोडली की तेलाला हलकासा असा बुडबुड्या आल्या पाहिजे आणि गॅस कुठेही कमी जास्त करायचा नाही. जो तुम्ही मीडियम साईजला ठेवणार आहे तोच ठेवायचा आणि खालच्या साईडने तळल्या गेल्याच्या नंतरनंच आळूवडी आपल्याला उलटी करायची आणि मग आळूवडी आपली बघा तुम्ही अजिबात सुटत नाही आहे, काही होत नाही. एखादी अर्धी आळूवडी ही सैल होऊ शकते, पण असा पसारा सगळी सुटून तेलामध्ये सगळं पीठ बीट असं वेगळं अजिबात होत नाही. आणि अशा खरपूस सोनेरी कलरवरती आळूवडी आपल्याला इथे तळून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे, कुरकुरीत झालेली आहे, तेलकट अजिबात झालेली नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आळूवडी तेलामध्ये सुटलेली अजिबात नाही आहे. एखादी अर्धी आळूवडी ही सैल झालेली आहे पण सुटली पूर्ण अशी सुटली वगैरे अजिबात नाही. छान बाहेर पावसाळा पडतोय आणि पाऊस पडतोय, चहाबरोबर म्हणा किंवा जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी, वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी अशी तुम्ही ज्वारीच्या पिठाची आळूवडी इथे तुम्ही बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, ज्वारीच्या पिठाची बनवू घालून बनवलेली आळूची वडी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा आपण अशाच रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा. पावसाळा चालू आहे त्यामुळे स्वतःची काळजी घेत राहा, लहान मुलांची काळजी घेत राहा आणि परत एकदा अशाच एखाद्या सुंदर रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत बाय बाय.